एखादी गोष्ट खूप भयंकर आहे, अवघड आहे, अगदी सहन न करता येण्याजोगी आहे, खूप त्रासदायक आहे, आता डोक्यावरून पाणी चाललंय आणि आता ह्याच्या पलीकडे मला सहन होऊच शकत नाही किंवा मला किती सहन करावं लागतंय, मी किती बिचारा किंवा बिचारी आहे, माझ्यावरती किती मोठा अन्याय होतोय किंवा जगातलं सगळ्यात मोठं दुःख, सगळ्यात मोठा अन्याय कसा माझ्यावरती झालेला आहे आणि आता मी किती हतबल आहे, मी आता काहीच करू शकत नाही, अशा प्रकारचं एक ना अनेक विचार किंवा एक ना अनेक नेगेटिव्ह शब्द आणि वाक्य आपण आपल्याच नकळत स्वतःला बोलत राहतो. एकदा नाही, दोनदा नाही, पुन्हा पुन्हा दिवसभरामध्ये कितीतरी वेळा नकळतपणे आपल्या थॉट्समध्ये त्या गोष्टी असतात, आपल्याला कळत नाही, पण ते शब्द आहेत ना ते खूप असे नकारात्मक असतात, अगदी टोकाचे नकारात्मक असतात. एखाद्या विशिष्ट घटनेला धरून असतील, मग ती भूतकाळातली असेल, आत्ता वर्तमान काळातली असेल किंवा भविष्यात काहीतरी होईल असं आपल्याला वाटत असेल आणि त्याच्याबद्दलचे नकारात्मक शब्द जे आत्ता आपण बोललो ते सगळे नकारात्मक शब्द, ह्याच्याही पेक्षा वेगळे नकारात्मक शब्द असतील तुमच्याकडे, तर ते शोधून काढा की कुठले कुठले नकारात्मक शब्द आहेत की जे मी पुन्हा पुन्हा ज्याचा प्रयोग करते दिवसभरामध्ये आणि ह्या शब्दांमुळे आपलं काय आणि किती नुकसान होतं आहे किंवा किती ह्याच्यातून काय वेगळे प्रॉब्लेम्स तयार होत आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आज अभ्यास करणार आहोत, त्याच्यावरती बोलणार आहोत आणि आपल्याला स्वतःला एक प्रॉमिस करायचं आहे, स्वतःला एक वचन द्यायचं आहे, त्याच्याबद्दलही आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून 4 व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित गोष्टी बोलतो, ज्याच्यामध्ये आपल्याला सकारात्मक विचार कसे करायचे आहेत, नकारात्मकतेपासून लांब कसं जायचं आहे आणि अगदी सहज शांतपणाने आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टींना कसं आकर्षित करायचं आहे, ह्या सगळ्यांवरती आपण बोलत असतो. तर आज जो आपण विषय निवडलेला आहे तो आहे नकारात्मक शब्द जे आपण स्वतःसाठी वापरतोय, त्याच्यामुळे होणारं आपलं नुकसान आणि आपण स्वतःला काय प्रॉमिस केलं पाहिजे. तर जसं मी थोड्या वेळापूर्वी बोलले, भयंकर असेल, वाईट असेल, भयानक असेल किंवा सहन न करण्याजोगं असेल, असे बरेच शब्द आहेत जे आपण अगदी रोजच्या आयुष्यामध्ये सरसकटपणे वापरतो. ते आपल्या लक्षातही येत नाहीत की आपण ते कुठून आलेले आहेत, कसे आपल्या अंगवळणी पडलेत, कशा आपल्या सवयीचा भाग झालेले आहेत, कसा आपल्या बोलण्याचा एक पॅटर्न बनून गेलेले आहेत, हे आपल्याला कळतच नाही. आणि मग त्याच्यामुळे होतं काय की एक शब्द, एक नकारात्मक शब्द जेव्हा तुम्ही उच्चारता ना, तेव्हा तो नकारात्मक शब्द पुढच्या 10 नकारात्मक वेगळ्या शब्दांना खेचून आणतो. किंवा एक नकारात्मक वाक्य जेव्हा तुम्ही स्वतःशी बोलता की जसं उदाहरणार्थ मी दुर्दैवी आहे, मी कमनशिबी आहे. हे एक उदाहरण म्हणून आपण घेतलं. ह्याच्यामध्ये एक वाक्य जर आपण हे स्वतःला सांगितलं तर हे एक वाक्य फक्त तेवढंच राहत नाही. मग तुम्ही कसे दुर्दैवी आहात आणि कुठल्या कुठल्या बाबतीत दुर्दैवी आहात ह्या सगळ्या गोष्टी तुमचं मन शोधायला लागतं तुमच्या अवतीभोवती. मग त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी खोट दिसायला लागते, काहीतरी कमी दिसायला लागते. मग बाकीच्यांच्या आयुष्यात कसं आलंय आणि माझ्या आयुष्यात कसं कमी आलंय, किंवा त्यांना कसं यश मिळालंय, मला कसं अपयश मिळालंय, त्यांना कसा चांगला लाईफ पार्टनर मिळालाय, मला कसा मिळाला नाही, त्यांची मुलं त्यांचं कसं ऐकतात, माझी मुलं माझी कसं ऐकत नाहीत, किंवा त्यांना कसा सपोर्ट मिळालाय, मला कसा मिळाला नाही, जे काही असेल ते कुठल्याही बाबतीत असेल, मग तुमचं मन ना त्या गोष्टीला धरूनच तशाच गोष्टी शोधायला सुरुवात करतं आणि तुम्हाला स्वतःला खात्री पटवून देण्यासाठी की मी किती दुर्दैवी आहे ह्याच्यासाठी तुमचं मन ते शोधायला लागतं, तुमचं दुर्दैव. तर इथे मुद्दा हा आहे की आपण एक वाक्य फक्त म्हटलं स्वतःशी की त्याच्या भोवती हजार वाक्य नव्याने सुरुवात व्हायला लागतात. मग जे आत्ता आपण उदाहरण घेतलं त्याच्यामध्ये जे जे आपण सिच्युएशन्स घेतल्या, वेगवेगळे जे प्रसंग घेतले, त्या प्रसंगांमध्ये मग अजून आणखीन वेगवेगळी वाक्य तयार व्हायला लागतात. मग मला सपोर्ट आणि प्रेम कसं मिळालं नाही, किंवा मी दुसऱ्यांसाठी किती आणि काय केलं आणि मग त्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही, किंवा माझ्या आयुष्यात मी इतरांना किती मदत केली होती पण मला कोणी काही कशी मदत केली नाही, त्याच्यात मग माझं कसं दुर्दैव आहे, किंवा माझी पण काही स्वप्न होती ती मला कशी पूर्ण करता आली नाही, किंवा ती पूर्ण करण्यासाठी मला कोणाचा पाठिंबा मिळाला नाही, अशा अशा बऱ्याच गोष्टी समोर यायला लागतात. ते जसं मी म्हटलं तसं ते खेचून आणतात. तुमचे जे नेगेटिव्ह शब्द आहेत, नेगेटिव्ह वाक्य आहे ना, ते पुढच्या आणखीन 100 वाक्यांना मनामध्ये खेचून आणतात. आणखीन 100 प्रसंग जे नकारात्मक तुम्हाला दिसायला सुरुवात होते. आणि मग ह्याच्यामध्ये असा कितीतरी वेळ तुमचा जातो ज्याच्यामध्ये तुम्ही कामं करत असता एकीकडे मेकॅनिकली, जी कामं सरावाची आहेत, ज्याच्यासाठी तुम्हाला डोकं चालवण्याची गरज नसते फारशी, जी रोजची अंगवळणी पडलेली कामं आहेत ती तुम्ही एकीकडे करताय, पण ते करत असताना मनामध्ये मात्र हा सगळा नेगेटिव्हिटीचा खेळ चालू झालेला असतो आणि तो वाढत वाढत जातो आणि मग त्याला काही अंत राहत नाही. मग तो जेव्हा टोक गाठतो ना, तेव्हा टोक गाठल्यानंतर मग तुमचा एकदम ब्लास्ट होतो, मग तुमचा रागाचा भडका उडतो. तुम्ही एकतर खूप स्वतःवरती चिडलेले असता, समोरच्या माणसावर चिडलेले असता, लहान मुलं असतील घरामध्ये त्यांच्यावरती तुमची चिडचिड होते, वयस्कर माणसं, आजारी माणसं असतील त्यांच्यावरती चिडचिड होऊ शकते. तर बरंच म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचे परिणाम जे आहेत ना ते तुमच्या रुटीनवरती व्हायला लागतात. कारण का तर त्या भावनांना मोकळी वाट करून दिलेली नाही आहे, त्या भावनांशी आपण डील केलेलं नाही आहे आणि आपण तेच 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 नेगेटिव्हिटी मनामध्ये घोकत राहिलोय, घोकत राहिलेलो आहोत, बराच वेळ निघून गेलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलेलं नाही आहे आणि असे खूप सारे नेगेटिव्ह शब्द मनामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि मग त्या सगळ्याचा परिणाम म्हणून तुमच्या रागाचा भडका असू शकतो किंवा तुमची जीवदासीची भावना असते, दुःखी असल्याची भावना असते, ती असू शकते, किंवा इतर कुठल्याही नैराश्याची भावना जी असेल ती असू शकते. तर ह्या सगळ्यामुळे हे सगळं का होतं आहे? कारण निगेटिव्ह शब्द जास्तीत जास्त वापरले गेलेत आपल्या मनाकडून, आपल्याच नकळत, आपण वेळीच त्याच्यावर काम केलं नाही आणि मग ते वाढत वाढत जाऊन आपलं जे शरीर आहे, शरीरसुद्धा स्ट्रेस हार्मोन्स रिलीज करतं हे तुम्हाला माहिती असेल. तर ते स्ट्रेस हार्मोन्स वारंवार निगेटिव्ह शब्द वापरून वापरून रिलीज करून करून आपल्याला शारीरिक व्याधीसुद्धा वेगवेगळ्या निर्माण होतात आणि आपल्या ज्या रोजच्या रुटीनमध्ये जे आपल्याला कामामध्ये लक्ष द्यायचं आहे, आज आणि आत्ता मला काय करायचं आहे त्याच्यावरती लक्ष राहत नाही, मन उदास होतं, काहीच करण्याची इच्छा होत नाही, चिडचिड होते किंवा गुंतल्यासारखी भावना निर्माण होते किंवा काहीतरी पुढे जाण्यासाठी प्रेरित होऊन काही करणं जे असतं ते तुमच्याकडनं होत नाही. अशा बऱ्याच गोष्टींवरती त्याचा परिणाम होतो, कारण तुमचं शरीर पुन्हा पुन्हा निगेटिव्ह विचार मनामध्ये आल्यामुळे शरीर पुन्हा पुन्हा स्ट्रेस हार्मोन्स रिलीज करायला सुरुवात करतं. जितक्या जास्त वेळा स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतील तितक्या जास्त वेळा आणखीन निगेटिव्हिटी वाढते आणि पुन्हा तितक्या जास्त वेळा तुमच्या शारीरिक तक्रारीसुद्धा वाढायला सुरुवात होते. तर हे एक दुष्टचक्र बनून जातं आणि त्या दुष्टचक्राला थांबवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण आपल्याच मनावरती ताबा मिळवण्यासाठी किंवा ते जे नकारात्मक शब्द आहेत ते ओळखण्यासाठी प्रयत्न करणं, की जेव्हा ते सुरू होत आहेत, एखाद दुसरा शब्द नकारात्मक मनामध्ये आल्यानंतर लगेचच आपण तो ओळखला आणि ठरवलं, स्वतःला प्रॉमिस केलं की आता मला या नेगेटिव्हिटीमधून कसंही करून बाहेर पडायचं आहे आणि मला माझा प्रवास पॉझिटिव्हिटीकडे न्यायचा आहे. मग कुठले कुठले असे पॉझिटिव्ह शब्द आहेत? आत्तापर्यंत निगेटिव्ह शब्द तर भरपूर वापरले, पण कोणते कोणते असे पॉझिटिव्ह शब्द आहेत, सकारात्मक शब्द आहेत की जे मला वापरायला सुरुवात करायचे? मग त्याच्यामध्ये सुदृढ, सुदृढ म्हणजे काय? हेल्दी असणं, सशक्त म्हणजे स्ट्रॉंग असणं, सहनशील ज्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी सहन करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे ही भावना असते, शूर ज्याच्यामध्ये शौर्य, न घाबरणं, निर्भयता, निर्भय असणं, कशालाही न घाबरणं, शांत, शांत असणं, आनंदी, पॉझिटिव्ह, सकारात्मक असणं किंवा एनर्जी ज्याला आपण ऊर्जा म्हणतो, असे बरेच सकारात्मक शब्द आहेत की जे आपण लिहून काढू शकतो, ज्याची एक लिस्ट बनवून जी आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवू शकतो काम करत असताना सुद्धा. वारंवार ते मनामध्ये घोकत राहणं किंवा तशा पद्धतीची वाक्य तयार करणं की मी सुदृढ आहे, मी शांत आहे, मी सकारात्मक आहे, मी निर्भय आहे, मी सगळ्या गोष्टींना तोंड देण्याची जी क्षमता आहे ती माझ्यामध्ये आहे, त्याच्यावरती माझा विश्वास आहे.
चांगलं बोलण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे, चांगलं वागण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे, स्वतःला सांभाळण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे. असे असे बरेच चांगले शब्द आणि बरीच चांगली वाक्य जर आपण त्याचा सराव सुरू केला तर एकदा आपण, जसं नेगेटिव्हिटीच्या बाबतीत होतं ना की नकारात्मक शब्द एकदा आला की ते पुढच्या 10 शब्दांना, 100 शब्दांना खेचून आणतात, तसंच सकारात्मकतेचं पण आहे. एकदा तुम्ही सकारात्मक शब्दांचा प्रयोग सुरू केलात, 5 शब्द जरी तुम्ही सुरुवात केले तर तुम्हाला आपोआपच हळूहळू वेगवेगळे आणखीन सकारात्मक शब्द लिहायला, वाचायला मदत मिळेल आणि ते मनामध्ये यायला सुरुवात होतील. नुसतं चांगले शब्द म्हणणं आणि वाचणं, ऐकणं इतकंच नाही तर चांगल्या गोष्टी आचरणामध्ये आणणं, चांगल्या सवयी आत्मसात करणं, चांगल्या माणसांच्या संपर्कात राहणं, चांगले संवाद त्यांच्याशी साधणं, किंवा जर सोशल मीडिया आपण पाहतोय जास्त तर त्या सोशल मीडियामध्ये सुद्धा चांगला कंटेंट ज्याच्यामध्ये कुठलाही संशय, एकमेकांना मारणं, एकमेकांवरती हिंसा करणं, एकमेकांना त्रास देणं, एकमेकांमधले दोष काढणं अशा काहीही गोष्टी नसून निखळ फक्त मनोरंजन किंवा ज्याच्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, चांगले विचार आहेत, असे काही कंटेंट, असे काही व्हिडिओज असतील किंवा लेख असतील किंवा फोटोग्राफ्स असतील, असे काही आपण जर ते बघितले वारंवार आणि ते मनामध्ये ठेवले तर त्याचाही परिणाम आपल्याला वेगवेगळे सकारात्मक शब्द मनामध्ये आकर्षित करण्यासाठी होऊ शकतो. निसर्गाच्या सानिध्यात जेव्हा जेव्हा तुम्ही राहता, जास्तीत जास्त जेव्हा निसर्गाशी जोडले जाता तेव्हा सुद्धा तुम्हाला खूप सकारात्मक ऊर्जा मिळते आणि त्याच्यामुळेही सकारात्मक शब्द मनामध्ये जास्तीत जास्त निर्माण व्हायला मदत होते. त्याच्यामुळे मोकळ्या वातावरणामध्ये राहणं, निसर्ग जिथे आहे, माणसांची गर्दी कमी आहे किंवा गर्दी अजिबात नाही आणि फक्त निसर्गाशी तुम्हाला जोडलं जाता येतं आहे, मग ते अगदी साधं गच्चीवर बसून प्राणायाम करणं जरी असलं ना तरी इतकी साधी गोष्टसुद्धा तुम्हाला खूप मदत करून जाते, कारण तुम्ही तिथे निसर्गाशी जोडले जाताय, तुम्ही निसर्गातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आस्वाद घेता आहात. तर ह्या सगळ्या गोष्टींची मदत होते तुम्हाला जास्तीत जास्त सकारात्मक शब्द वाढवण्यासाठी. तर हे वचन, हे प्रॉमिस स्वतःला करायचं आहे आणि मग तुम्ही बघा की तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडून यायला मदत होते, कारण तुमची ऊर्जा वाढते. तुमची सकारात्मक ऊर्जा वाढली की तुमच्या आजूबाजूची लोकं तुमच्याशी वागताना सुद्धा त्या गोष्टींचा त्यांच्यावरती परिणाम होतो, त्यांची निगेटिव्हिटी पण कमी व्हायला मदत होते. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह जास्त असाल तेव्हा नेगेटिव्हिटी टिकत नाही त्याच्या पुढे किंवा त्याचा परिणाम तुमच्यावरती तितका होत नाही. म्हणूनच आपल्याला स्वतःला सज्ज करायचं, स्वतःला तयार करायचं. आपल्याला परिस्थितीवरती, माणसांवरती कंट्रोल करण्यामध्ये आपला वेळ वाया घालवायचा नाही, आपली शक्ती वाया घालवायची नाही आहे. आपल्याला आपल्या स्वतःवरती काम करायचं आहे. आणि म्हणून हे एक प्रॉमिस स्वतःला द्यायला आपल्याला विसरायचं नाही आहे की जास्तीत जास्त सकारात्मक शब्द, सकारात्मक वाक्य, सकारात्मक वागणं ह्या सगळ्याचा अवलंब आणि सराव रोजच्या रोज आपल्याला करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचत राहावी याच्यासाठी शेअर करत राहा आणि अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.